पहिल्यापासून घ्या.
युट्यूब चॅनल खूप छान आहे बरं का ताई तुमचं.
Thank you.
तर त्या चॅनलला ना माझ्या भाचीचं नाव नोंदवलं होतं आम्ही.
अच्छा.
तर तिथून एक स्थळ आलं, तर खूप छान स्थळ आहे ते. आमचं लग्न तिथूनच जमलं.
बर.
आणि तुमचं चॅनल खूप छान आहे ताई.
बर, thank you so much काकू.
हा. <laughs> ओके.
काका, माझं असं ऐकण्यात आलेलं आहे की जे बाहेर वधूवर सूचक जी मंडळ आहेत किंवा ज्या विवाह संस्था आहेत त्या खूप शुल्क आकारणी करतात, तर हे सत्य आहे का?
अगदी बरोबर आहे. हे फसवणूक चाललेली आहे अक्षरशः लोकांची.
अच्छा.
लोकांकडून पैसे घेणे, खोटं बोलून फोटो वेगळे दाखवणे, लोकांना फसवणूक करून पैसे लुबाडणूक चालली आहे अक्षरशः.
मग त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे की काय करू शकतो?
याच्यावर एकच म्हणणं की लोकांनी कुठले सावध राहणं, कुठले याचा विवाह संस्थेचं हे करत असताना विचार करावा, त्याची माहिती घ्यावी सगळी आणि मग पुढे त्याचं पाऊल टाकावं.
ओके, अगदी बरोबर आहे काका. आमचे जे युट्यूब चॅनल आहे Lagnaachi maagni, त्यामध्ये जसं तुम्ही बोललं तशीच अगदी योग्य सुयोग्य वर किंवा वधू जुळवणी होते. आणि आपल्या चॅनलची ही खासियत आहे, त्यामध्ये नवीन यंगस्टर्स पासून ते ज्यांना पुनर्विवाह करण्याची इच्छा आहे अशा लोकांना देखील तिथे स्थळं मिळू शकतात.
चांगलं आहे ते लोकांचं, म्हणजे लोकांना तेवढी माहिती तरी मिळते व्यवस्थित.
बरोबर,
कारण आता आजकाल इतकी फसवणूक चालली, लोक नुसते फसवाफसवी चालली.
अगदी बरोबर.
अक्षरशः डुप्लिकेट काहीतरी मुलं मुलं दाखवायचे, फसवणूक करायची लोकांची, पैसे लुबाडणूक, दोन्हीकडून पैसे घ्यायचे, खोटी माहिती द्यायची. हे सगळीकडे हे असंच चाललेलं आहे आज.
सो आपल्याकडे जे आहे ती पूर्ण पारदर्शकता, सुयोग्य वर आणि वधू जुळवणी होते. आणि जसं की प्रत्येकाच्या मनात एक वेगवेगळा साथीदार किंवा जोडीदार स्वप्नातला असतो, किंवा मला असाच पाहिजे किंवा अशीच बायको पाहिजे, नवरा असा पाहिजे. सो आमच्याकडे महाराष्ट्रापासून ते महाराष्ट्राच्या बाहेर देखील आणि इंडियाच्या बाहेर देखील अशा सगळ्या लोकांच्या आमच्याकडे बायोडेटा आहे. जर तुमच्या ओळखीमध्ये कोणी असेल ज्यांना लग्न करण्याची इच्छा आहे तर त्यांना म्हणा वेळ वाया घालू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे कुठला Lagnaachi maagni,
चालेल ना, त्यांना जरूर जरूर सांगू असं की ज्यांना अक्षरशः गरज आहे, वा बरोबर आहे, लोक ज्यांना गरज आहे किंवा ज्यांना वाटते किंवा लग्न करायचं त्यांचं मग जरूर माहिती देऊ.
म्हणजे येस, म्हणजे त्यांना पण कोणतरी लग्नाची मागणी घालेल.
छान चॅनल आहे तुमचं.
Thank you.
माझ्या भाचीचं नाव तिथं नोंदवलं.
मित्रांनो आणि मंडळी, तुमच्यासाठी जय महाराष्ट्र आणि जय जय महाराष्ट्र. मी आणि अनुश्री आज ह्या गार्डनमध्ये आलेले आणि काही लोक आम्हाला इथं दिसलेले, तर त्यांच्याकडे कॅमेरा करतो आणि त्यांच्याबरोबर अनुश्री चर्चा करणार आहे. आणि का की हे लग्नाच्या मागणी सारखा हा एक प्रोग्राम नुसतं प्रोग्राम नाही, इथं खरं आणि सत्य जे लुटू राहिले ना लोक, भरपूर अशा तुम्ही समजून जावं पुढं काय बोलणार आहे, कारण की खूप एक्साइटमेंट आहे. फक्त मी एवढं बोलणार आहे की व्हिडिओ बघायचं, बरोबर ना, आणि व्हिडिओ सोडायचं ना.
अगदी बरोबर.
नवीन आले असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब बटन दाबायचं. तर चला स्टार्ट करू आपण आणि घेऊ इंटरव्ह्यू. जय महाराष्ट्र मॅडम.
जय महाराष्ट्र.
अहो मॅडम, काय झालं माहिती का, आता ले रील तुमच्या बघितल्या आणि मनामध्ये भरपूर प्रश्न निर्माण झाले. आता हे लग्नाची मागणी म्हणजे नेमकं काय आहे तुमचं हे?
लग्नाची मागणी हा आमचा नवीन युट्यूब चॅनल आहे.
ओके.
त्यामध्ये वधूवर सूचक मंडळांकडे जायची बिलकुल गरज नाही. जसं वधूवर सूचकांकडे तुम्ही नाव नोंदवता, तसेच आमच्याकडे देखील तुम्हाला नाव नोंदवायचं आहे, ते पण फक्त 2000 रजिस्ट्रेशन रुपीज फी मध्ये. आणि तुम्हाला स्थळं जी येणार आहेत ती तुमच्या अगदी मनासारखी येणार आहे, म्हणजे अगदीच तुमच्या स्वप्नातला जोडीदार म्हटलं तरी चालेल. पण त्यासाठी काय करायचं माहिती आहे? वरती जो दिलेला नंबर आहे ना त्याच्यावरती संपर्क करायचा आहे, म्हणजे बाकीच्या डिटेल्स तुम्हाला त्या नंबरवरून मिळून जातील. आणि आमचा जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्यामध्ये तुम्ही ऍड झाला की तुम्हाला तुमच्या मनासारखी स्थळं नक्की मिळून जातील.
बरं, मी पुण्यामधलं राहिला आहे. आता माझ्या मुलाचं लग्न करायचं तर मला पुण्यामधले स्थळ भेटू शकतात का?
अगदी पुणे काय, पुण्याच्या बाहेरचे देखील, पुणे, महाराष्ट्र, मुंबई, पूर्ण आपण महाराष्ट्रामध्ये, त्यानंतर महाराष्ट्राच्या बाहेर, त्यानंतर इंडियाच्या बाहेर देखील ज्यांना सेटल डाऊन व्हायचं आहे लग्नानंतर, तर ते देखील तशी स्थळ आपल्याकडे आहेत अवेलेबल. सो लवकरात लवकर त्यासाठी.
म्हणजे मला असं वाटतं की ह्या यूट्यूबने खूप फायदा झाला. ज्यांना पण व्हिडिओ भेटतो तर तो माणूस अप्लाय करायला तयारच आहे.
बिलकुल, अगदी वाटच बघत नाही. आमचे तर दिवसाला 100 ते 150च्या वरती कॉल चालू असतात. आणि आमच्याकडे जर स्थळं म्हणली तर सगळ्या जाती धर्माची स्थळं आहेत.
ओके.
ज्यांना आमच्याकडे नाव रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या वरच्या नंबरवरती संपर्क करा आणि खाली जो आमचा डिस्क्रिप्शन बॉक्स आहे की नाही त्याला जाऊन सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींपर्यंत किंवा ज्यांना पुन्हा पुनर्विवाह करण्याची जर ज्यांना इच्छा आहे त्यांच्यासाठी देखील हा चॅनल आहे.
ओके. पण आज बघायला गेलं अहो, खूप पैसे घेतात. तुमचे किती पैसे असणार हो?
फक्त 2000.
फक्त 2000 आहे?
फक्त 2000.
आणि मग त्यानंतर काय ते नंबर वगैरे देणार, पोरीचा फोटो देणार, त्याचे काय पैसे?
तशी भानगड आम्ही काहीच ठेवली नाही. जसे आमच्याकडे रजिस्ट्रेशन फीस तुमची आली, तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सगळे बायोडेटा मिळणार. सो तुम्ही तुमच्या प्रमाणे त्यांना संपर्क करायचा आणि तुमची भेटगाठ घेऊन घ्यायची तुम्ही. आणि तुम्हाला जर आवडलं तर तुमचा प्रश्न राहिला आणि नाही आवडलं तर अजून तर स्थळ आहेतच की.
Okay okay okay. बरं, आता बघायला गेलं तर आम्ही माझे मित्र इंडियाच्या बाहेर पण आहे, तर त्यांचे काही चार्जेस वगैरे इंडियाच्या बाहेरवाले लोकांचे?
रजिस्ट्रेशन फी आहे, त्याच्यापेक्षा आम्ही एक रुपया देखील शुल्क आकारत नाही.
Okay okay.
तुम्ही लवकरात लवकर करा रजिस्ट्रेशन आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या आसपासच्या लोकांना ज्यांना गरज आहे, जे लग्नाची मागणी असं विचारत आहेत की कोणाला घालू, त्यांना पाठवा.
Okay okay. बरं, हे ग्रुपमध्ये आलं तर काय काय अपडेट करायला लागणार? मी ऐकलं की दर 2 दिवसामध्ये बायोडेटा पण अपडेट करायला लागतो आपला.
करेक्ट. तुमच्या 4 फोटोंसहित, हायटेड फोटो, तुमचा मिड लेंथचा फोटो, तुमची साईडची प्रोफाईल आणि क्लोजअप फोटो.
हां.
असं मुला मुलींना दोघांनाही ते आक्षेप आहे की तुम्ही ते फोटो पाठवणं गरजेचं आहे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला पूर्ण क्लॅरिटी मिळून जाईल.
ओके. ओके Okay okay.
आणि तुमचा बायोडेटा हा दर 2 दिवसांनी तुम्हाला सुद्धा एडिट करून अपडेट करायचा आहे.
आता जे 2000 रुपये तुम्ही बोलता तर हे सगळ्यात कमी आहे, पण ह्याच्यामध्ये बेनिफिट तेवढं तुम्ही जे बोलले की खूप चांगले बेनिफिट आहे ह्याच्यामध्ये बघायला गेलं. मॅडम, मला माझ्या मनामध्ये हे प्रश्न निर्माण झाले की तुम्ही काय हे जे फोटो पाठवणार, नंबर मला पर्सनली देणार का तुम्ही?
नाही नाही, पर्सनली नंबर तुम्हाला कोणालाच मिळणार नाही. जो आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्यामध्येच तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि जशी स्थळे यायला सुरुवात होईल किंवा जसे बायोडेटा एक्सचेंज होतील तुमचे, पुढच्या गोष्टी ह्या तुम्हाला स्वतःला बघायला लागणार आहेत.
म्हणजे तुम्ही काय तसले नंबर वगैरे, फोटो वगैरे, डिटेल वगैरे काय प्रोव्हाइड नाही करणार?
बिलकुल नाही, मी तसं काहीच प्रोव्हाइड करणार नाही. तुमचं तुम्हाला बायोडेटा आल्यानंतर मुला मुलींना बऱ्याच गोष्टी, जसं भरपूर पॅरेंट्स विचारतात की कसं काय होणार आहे, की आम्ही मुलाला कुठे भेटू किंवा मुलीने आमच्या कुठे भेटू दे, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न राहील. तुम्हाला बाहेर भेटायचं बाहेर भेटा, घरी भेटायचं घरी भेटा. पण जेव्हा रजिस्ट्रेशन होईल त्यानंतर जेव्हा तुमचे बायोडेटे एक्सचेंज होतील त्यानंतर सगळी जबाबदारी तुमची राहील.
आता मॅडम, मला अजून एक विचारायचं होतं की आता माझं आहे, माझ्या मिसेसचं थोडंसं प्रॉब्लेम असतं, पण मला पण लग्न करायचंय तर मी करू शकतो का?
ओके, तुम्हाला कशाकरता लग्न करायचंय?
अहो मॅडम, करायचं हो मला. असे केसेस तुमच्याकडे आले तर तुम्ही त्या माणसांना काय बोलणार? माझं राहू द्या, मी एक प्रश्न तुम्हाला विचारला.
आम्ही अशा केसेस घेतच नाहीत. आम्ही फक्त अशा केसेस घेतो जे नवीन म्हणजे नवीन वरवधू किंवा ज्यांना पुनर्विवाह करण्याची इच्छा आहे तशीच लोक.
म्हणजे ज्यांचे ज्यांचे डिवोर्स झालेले तसे तसे लोकांना तुम्ही घेतात?
हो, तशाच लोकांना चान्स दिला जातो.
हो.
पण जे मॅरिड आहेत त्यांनी बिलकुल सुद्धा कॉन्टॅक्ट करू नये चुकून सुद्धा, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
नाही मॅडम, मला माझ्यावर नका करा. मी तर असंच सहज एक प्रश्न उपस्थित केला मी की तुमचा कसा चालतो.
ठीक आहे, ठीक आहे ना, नो प्रॉब्लेम.
बरोबर ना? आणि बघा, हे पैसे जे आहे टाकून देऊ आम्ही, काय प्रॉब्लेम नाही. पण आता ह्याच्यामध्ये मुलींना पण द्यायला लागणार का पैसे?
दोघांनाही रजिस्ट्रेशन फी कंपल्सरी आहे लग्नाच्या मागे.
म्हणजे मेंटेनन्स चार्जेस आहे तुमचा?
मेंटेनन्स चार्जेस तुम्ही म्हणू शकता, जी रजिस्ट्रेशन फी आहे एक वर्षाचा आहे, बरोबर.
हा, एक वर्षाचा.
अगदी.
Okay okay. आणि ह्याच्यामध्ये बरेचसे फायदे पण आहेत त्याच्यामध्ये, नुकसान तर काय नाही?
नुकसान काही नाहीये, खूप फायदे आहेत. कारण तुम्हाला भरघोस बायोडेटा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला सिलेक्ट करता येईल त्यामध्ये. जसं की बाकीच्या ठिकाणी ब्रोकर्स वगैरे पैसे घेतात, तसं आमच्याकडे काहीही आम्ही घेत नाही. फक्त 2000 रुपये आम्ही शुल्क आकारणी करतो.
ओके ओके, फक्त 2000 रुपये.
फक्त 2000 रुपये.
आणि ते एकदाच द्यायचे, एका वर्षाचे चार्जेस आहे?
एकाच वर्षाचे चार्जेस आहेत.
Okay okay okay.
चालेल ना. अजून तुम्हाला काय बोलायचं काय मॅडम ह्याच्यामध्ये?
मला फक्त आता एवढंच बोलायचं आहे की आता तुम्ही जी संधी तुमच्याकडे चालून आली आहे, तुम्ही तुमच्या आसपासच्या लोकांना पण सांगा आणि संधीचा लवकरात लवकर लाभ घ्या, कारण अशी परत संधी येणं म्हणजे मुश्किल आहे.
हा, बरोबर ना, बरोबर ना. खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आहे सध्याला की लोकांना आज जे आहे लोकांना हे एजंट ब्रोकर जे दलाल लोक आहे ते लुटू राहिलेले.
खूप खूप.
कोणाचा 40चा पॅकेज आहे, कोणाचा 20,000चा आहे, कोण फक्त फोटो आणि नंबर म्हणजे रजिस्ट्रेशन पण केलं तर त्यानंतर पण लोक पैसेच घेतात त्यांच्याकडून, नुसते पैसेच उकळायचं काम चालू आहे.
बरोबर बरोबर बरोबर, करेक्ट.
हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि तुमच्यासारखे लोक आले तर काहीतरी विचार करूनच आले असाल ना.
अगदी योग्य आहे. अगदी आम्ही पूर्ण विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. जिथे बाहेर तुम्हाला खूप जास्त शुल्क आकारणी होते, जसं की तुम्ही जर बाहेर मोठमोठ्या वधूवर सूचक मध्ये गेला तर तिथे तुम्हाला मॅरेज ब्युरोजमध्ये जवळजवळ 25 ते 30 हजारापासून शुल्क आकारणी होते आणि ते फक्त त्यांचे कन्सल्टेशन फीज असते असं माझं ऐकण्यात आलेलं आहे आणि जसं आम्ही सर्वे केलेला आहे त्या बाबतीमध्ये.
बरोबर ना, बरोबर ना. हा, बरोबर ना. खूप आज बघायला गेलं या लग्नाच्या ह्याच्यामध्ये ह्या एजंट ब्रोकर लोकांनी एकदम धमाल चोकडीच मसून टाकलेली एकदम.
अगदी बरोबर.
एवढा पैसा लुटतात की विचारूच नका, एकदम एकदम भयानकच करून टाकलेले.
बिलकुल.
माणसाने लग्न करायचं का लग्नाची मागणी टाकायची हेच काही राहिलेलं नाही आजच्या काळामध्ये. आमच्या जे 27 वर्षापूर्वी आम्ही लग्न केलं होतं तर अशी लग्नाची मागणी टाकायची वेळच नाही आली. कुठंच आम्ही काय नाही केलं, डायरेक्टली बघितलं आणि एकदाच ठरवून टाकलं आम्ही.
पण आता काळ बदललेला आहे ना सर, सो आपल्याला काळाप्रमाणे चालणं गरजेचं आहे.
काळाची गरज आहे, काळाची गरज आहे.
म्हणून मी सांगते की ज्यांना लवकरात लवकर नाव नोंदवायचे त्यांनी नोंदवा, कारण भरपूर बायोडेटा आमच्याकडे आहे ज्याचा तुम्ही तुमच्या स्वप्नातला जोडीदार, जसं की मी सारखं सांगते, तो मिळवू शकता.
हा, मला कळालेलं आहे. मी तुम्हाला सांगतो थोडंसं थोडक्यामध्ये.
हा, बोला.
बघा, तुम्ही बोलले की 2000 रुपये द्यायचे.
हो,
हा, 2000 रुपये दिलं तर दर 2 दिवसामध्ये आपल्या मुलगी आहे का मुलगा आहे त्याचा बायोडेटा अपडेट करायचं. सकाळी 10 वाजता केलं तर ते 2 दिवसानंतर 10 वाजता तो बायोडेटा अपडेट करायचं.
अगदी बरोबर.
आणि जवळजवळ तुम्हाला जसं वेळ असलं तर तसं जसं नंबर बघत चालायचं आणि त्यांना फोन करायचं. पण संध्याकाळी एक 7च्या आतमध्येच कॉल करायला पाहिजे, रात्री अपरात्री कॉल नाही करायला पाहिजे, मला हे वाटतं.
अगदी बरोबर.
बरोबर ना? एक ऑफिस टायमिंग आहे, त्या ऑफिसच्या टायमिंगच्या नुसार, नाहीतर तुम्ही रात्री 12 वाजता कॉल करणार, 9 वाजता कॉल करणार, ते काही चांगलं नाहीये.
अगदी बरोबर. करेक्ट करेक्ट.
बरोबर ना? एक माणुसकीच्या हिशोबामध्ये आपण विचार करायला पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर ना?
तुम्ही माहिती जी घेतलेली आहे ती अगदी बरोबर माहिती तुम्हाला पण पुरवण्यात आलेली आहे आणि दिली आहे. तर ह्या आमच्या व्लॉगद्वारे तुम्हाला एवढंच मी सांगू इच्छिते की जो आम्ही लग्नाची मागणी आमचा जो चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा.
बिलकुल. अहो मित्रांनो आणि ताई दादा, तुम्हाला पण सांगतो की ह्यांचा जो चॅनल आहे लय जबरदस्त आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना पण नवीन लग्न करायचं असेल, पुनर्विवाह करायचा असेल, म्हणजे ज्यांचं डिवोर्स झालेले त्यांना पण घाबरायची गरज नाही. आता एक नवीनच सिस्टीम आम्ही घेऊन आलेले. ओके.
आणि ज्यांना सेकंड इनिंग करायची आहे त्यांनी सुद्धा नाव नोंदवू शकता, म्हणजेच आजी आजोबा म्हण.
अरे हा, त्यांच्यासाठी पण खूप आहे. हा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांच्यासाठी बोलू आपण. ओके, चला मित्रांनो, भेटू आपण.
अगदी बरोबर.
पण विसरू नका चॅनलला सबस्क्राईब करायला. ओके, आवडीचं चॅनल आहे एकदम. अहो, लग्नाची मागणी हा एक चॅनल तुमच्यासाठी इथंच तुमच्या भेटीला येणार आहे. रोजचं एक तरी रील बघत चला आणि अपडेट घेत चला मित्रांनो. चला भेटू आपण. जय महाराष्ट्र आणि पुन्हा जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची यूट्यूबची लिंक आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि भरघोस आम्हाला प्रेम द्या, कारण तुमच्या प्रेमाची आम्हाला आवश्यकता आहे. आणि ज्यांना खरंच लग्न करण्याची इच्छा आहे त्यांनी नाव नोंदवा. Thank you so much.